जरा पावसानं भांगा दिला म्हणून आलतो इकडे वर रोपवर औषध माराय. टानिक जरा मारूया म्हणलो. टानिक मारल्याशिवाय येतोय व्हय हे? लावून मला वाटते पंधरा वीस दिवस झाले टानिक जरा मारलंय. सगुनीला बाटकीला म्हणा तू छेड जरा पंप उचला, काय पंप उचलत्यात होय? नाही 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 नाही. आणि त्यात या रोपत आज चिखलात जाऊन जर मारायचं म्हणलं का नाही, ए गळ्याला येतंय तिची पन्ना पाय निघतोय वय. त्यात हे वीस लिटरचा पंप पाय निघणार, मला वाटतंय का नाही गुडघाने गुडघे लागल्या दुखायला. मारून झाले आता जरा मारतो घरला जातो. या कोपऱ्यात जरा बेडा लागतं एवढं जरा बेडणार. हा एका साईडला कोपऱ्यात का नाही अहो एक पासा ठेवलेला हाय तरव्यातलं हायच वाटतं, नेलं वाटतं चोरून ते बी नेलं ला- केलं लंपास केलं त्याच्या आईला. चुरटी तरी मुलकाची माणसं की नाही काय ठेवीत नाही ते विचारायचं. पाला देव पाला चोरून नेलाय, वरलं गवात कापून नेलाय, आता इथला तरवा बी नेलाय काय याच्या काय आईचा बोंबा बोंब आहे सगळी. बाकी तुमच्या झाल्या का नाही अशा रोपा बिपा लावून? आमच्याकडे असंच असते. आमच्याकडे ते टुकणी बिकणी आम्ही आधी घालीत होतो सोडा. तर टुकणी घालून काय करतात आ? तिची बना त्याला भांगले चिकूळ कोलपा इकडं तिकडं मला वाटते दोन चार भांगले निवते. आता कोणी सांगितले या असं रोप एकदा लावली का नाही, एकदा चिकटी की एक भांगलन झाली की विषय संपला. पाच वेळा खातानी सात आठ वेळा औषध फवारणी झाली संपला. तरी आज पावसानं भांगा दिलाय म्हणून औषध मारायला जमले नाही तर कुठला औषध मारतोय या? औषध मारा एवढा येळ गावतोय बे आम्हासनी. नाही बाबा कसा काय शांत बसलाय कुणास ठाऊक. मला वाटत होतं हे म्हातारे पूर काढील करत नाही, शांत झालं तेवढ्यातच शांत झालं ते. गणपती बाप्पा पावलाय आपल्याला सोडा, चांगलाय. गणपती बाप्पाची तयारी झाली का नाही सांगा. आता तुम्ही तयारी लागला असेल घर डेकोरेशन ते सगळे. चांगलाय चांगलाय करा. चला रामकृष्ण हरी. सगळ्यांनी गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला.